परळी तालुक्यातील प्रकार सरपंचालाच नाही ग्रामपंचायतमध्ये बसण्याचा अधिकार. दहिटणा घाट गावात सरपंच पद असूनही सरपंच उदारे यांना गावच्या कारभारापासून दूर ठेवण्यात येत आहे. मयत उपसरपंच अशोक गुट्टे यांचा मुलगा हनुमंत गुट्टे गेल्या दोन वर्षापासून स्वतःला सरपंच आणि उपसरपंच समजून गावाचा कारभार हाती घेत आहे. ग्रामपंचायतचे दप्तर कार्यालयात नसून हनुमंत गुट्टे याच्या घरी ठेवलेले आहे. तसेच ग्रामसेवक गुट्टे यांचा नातलग असल्याने कारभार मनमानी पद्धतीने.
उपजिल्हाधिकारी एक निवेदन दिलेलं आहे, काय निवेदन नेमकं आहे?
सर, मी एकोणतीस बारा दोन हजार बावीसमध्ये सरपंच म्हणून मी निवडून आलो आरक्षणमधून. त्याच्या कारणामुळे मी सरपंच असताना आणि माझे सा अशोक दादाराव गुट्टे उपसरपंच, त्यांना मला कुठल्याही कामाचा न विचार घेता न बोलता त्यांना माझ्याशी अशी मला धमकी देऊन आता पण कुठलंही माझं त्यांना ऐकून न ऐकता ते त्यांना वर्षभर काम चालवलं. तरी मी गप राहिलो दा दबावामुळं, कारण आपले वंजारी गाव आहे म्हणून. आणि दुसरा विषय सर, त्याचा आणि परत एक काही वर्ष दिवसांना मेलं ते सरपंच एक वर्षाच्या नंतर. मेल्याच्या नंतर मग त्याचं ते हनुमंत अशोकराव गुट्टे हे म्हणून आपल्या बापाच्या जागेवर ते काम करीत आहेत. ते कुणाला भेट नाहीत, काही नाही. त्यांना सांगितलं बोललेलं कळत नाही. ते स्वतः तो काम मी सरपंच म्हणून करतो, उपसरपंच म्हणून. अशा धमक्या देते आम्हाला, बोलायला गेले की धमक्या देतात. आणि एवढे मोठे कामं गावामध्ये कोट्यावधीचे कामं आले आमच्या गावात. आत्तापर्यंत त्या कामाचा कुठलाही मला न देखल देता, कुठली माझ्या सही घेता, माझ्या न विचारता माझ्या गैरहजेरीवर हे लोक काम करीत आहेत. तरी ह्या शासनानं माझ्या एक माझी नम्र विनंती आहे त्यांना की ह्याची इन्क्वायरी करावं फुल. आणि हे डुप्लिकेट का सह्या, हे डुप्लिकेट शिक्के वापरतात माझे, ह्याच्याबद्दल इन्क्वायरी फुल करून यांना मला सहकार्य करावं.
सह्या कोण करतोय?
ह्याचा जबाबदार हां
आता पण किती गाव कुठे गावात आता पण किती कोटी गाव काम आले गावामध्ये?
जवळजवळ आता पण बघा एक आठ ते नऊ कोटीचे काम आले गावात. आणि खाली पाण्याचेच म्हणून काम आलेलं आम्हाला साडेतीन कोटीचं काम आलेलं आहे. त्याच्यावर कुठला अपशेष आपल्याला नाही. आणि विचारसुद्धा न घेताना ह्या लोकांना आपल्या मनमर्जीनं कामं केलेले आहेत. तर याच्यावर मी त्याचीसुद्धा कंप्लीट केलेली आहे त्या पाणी पाण्याबद्दल.
तुमका तुम्हाला काय धमकवलं जाते?
धमकावलं जातं आहे मला त्यांना. धमकावलं म्हणजे ते त्यांचं ते स्वतःच म्हणजे येड्या जमा करणार, ते मला धमकी देत. मग आता आम्हाला कुटुंबाबद्दल मला आता हे मुलगा माझा लहान जवळ असतो, मला वाटतं की उद्या चालून ह्या लोकांना आपणाला काही कुठल्या गोष्टीची तकलीफ देऊ नये, मारहाण करू नये, म्हणून मी ह्या दबावाखाली मी आतापर्यंत आपलं असं जसं आहे तसं चालवीत राहिलो. आता हे दबाव माझ्यामुळं आला सही शिक्के डुप्लिकेटचा. हे सही शिक्के डुप्लिकेट होत असल्यामुळे ह्याला माझं काहीच कारण नाही, कारण हे जबाबदारी उद्या जर आला फिरून तर कोण याचा जबाबदार आहे? शासनाने ह्याची इन्क्वायरी करावं ताबडतोब.
अ, काय मागणी असेल मुख्यमंत्री तुमची आता?
आमची मागणी काही नाही, हेच आमची मागणी आहे. फक्त आमचं काम जे झालेलं आहे कोट्यावधीचे कामं गावात, ते दैठणा घाट, तालुका परळी, जिल्हा बीड, ते काम झालेलं आहे आमचं.
कोणतं गाव आहे तुमचं? हं.
ह्याच्याबद्दल ह्या लोकांना बिलकुल आवश्यक आमचं काहीच घेतलेलं नाही ना, ते आम्हाला बिलकुल भावसुद्धा देत नाही. ते आपल्या मन
तुमच्या नावाच्या डुप्लिकेट सह्या आणि तो तो सिक्के वापरले जातात.
हां बिलकुल त्यांचे ते मनमर्जीनं कामं करतात हे. आणि त्यांना कुठल्या सरपंचाचं म्हणजे त्याचं कुठला अपशेक आपल्यावर नाही त्यांचा, त्याचं काही कुठल्या गोष्टीचा आपल्याकडे यावं, काही कुठल्या सही शिक्के घ्यावं या कुठल्या कामाची माहिती द्यावं, असलं काहीच नाही.
मग तुम्ही त्यांना कधी विचारलं नाही का?
ते मला त्यांचे जबाब विचारलं तर ते काय जबाब देतात मला, ते म्हणतात की आम्ही स्वतः काम आणता पैसे भरून, त्याचा तुमचा काहीच मतलब नाही याच्यात.
तुम्ही ह्यांना कधी
अरे हो मतलब नाही, मी म्हणतो बाबा मतलब नाही, बरोबर आहे, मतलब सगळं तुमचाच आहे, कायदा तुमचाच आहे, पण हे माहिती ते आलं तरी काही फायदा नाही का मला. ते तुम्ही काम आणता मनमानी न करता, उद्या शासनाला कोणाच्या दारात येणार, सरपंचाच्या दारात येणार ना, याचा विचारपूस कोण करणार?
मी या कामाची सगळी चौकशी झाली पाहिजे.
ह्या कामाची चौकशी झाली पाहिजे फुल, ही माझी विनंती.